ठिकाणी आपल्याला सर्वसामान्य आदिवासींना रस्त्यावर पण उतरून आपल्या या ठिकाणी आंदोलन करावं लागेल. असं जर केलं तरच आपण या ठिकाणी आदिवासींचं अस्तित्व टिकवून ठेवू, आदिवासींचं आरक्षण आपण टिकवून ठेवू आणि आदिवासींचं आरक्षण टिकलं तरच या ठिकाणी आपला फायदा आहे मित्रांनो, नाहीतर आपली अवस्था ही वाईट होणार आहे. म्हणून हे जे काही सर्व नेते मंडळी आहेत यांच्याबरोबर आपण एक सर्व आदिवासींनी आदिवासी म्हणून जो निर्णय घेतील तो निर्णय आपण मान्य करून आपण त्यांच्याबरोबर राहायचा आहे. एक समाज म्हणून राहायचा आहे. या ठिकाणी काही इलेक्शन वगैरे नाही, पक्ष पण नाही, समाज म्हणून आपण त्यांच्याबरोबर राहायचं आहे आणि ही पेसा स्थगिती उठवायची आहे. त्याचबरोबर बरेचसे विषय आदिवासींचे आहेत ते पण आपल्याला या ठिकाणी सोडवायचं आहे. म्हणून सर्व या ठिकाणी आलेल्या आदिवासी बांधव उपस्थित आहेत त्यांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतोय. आपण या ठिकाणी बरेच यांचे मार्गदर्शन ऐकून घेतलं आणि पुढची दिशा आपण ऐकून आपण गाव सगळं ढवळून काढून ह्या आंदोलनामध्ये सहभागी करून घ्याल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतोय, थांबतोय. जय आदिवासी.
कमरे, तर याच्यानंतर कॉम्रेड आपले नाशिक जिल्ह्याचे जिल्हा सेक्रेटरी, जिल्हा कमिटी सदस्य कॉम्रेड इरफान शेख यांना मी विनंती करतो का त्यांनी त्याचे विचार मांडावे.
आजच्या सीताराम येचुरी सरांच्या आदरांजली सभेला उपस्थित असलेले आपल्या मतदारसंघाचे खासदार भगरे साहेब, आपले लाडके नेते गावित साहेब, त्यांचे उपोषणार्थी मित्र भास्कर शेठ गावित साहेब, झालं का? तुम्ही ऐकलं. यानंतर सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व आपण सर्व नेते कार्यकर्ते मित्रांनो, आपण पाहिलं मागचं जे पेसा भरतीचं आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये जे तिथं उपोषणाला बसलेले होते त्यांनी आपली झोप उडवलेली आहे. तसं जर आपण पाहिलं तर फक्त पेसा हा नोकरीपुरता नाही, पेसा हा फक्त नोकरीसाठीच तो निर्माण केलेला नाही. शहाण्णव मध्ये जो जरी कायदा झाला त्याच्यामध्ये आदिवासींशी संबंधित त्यांचे सगळे प्रश्न, मग ते सांस्कृतिक असोत, ते सामाजिक असोत, ते व्यवसायाचे असोत, ते जमिनीचा आपला जो वनाधिकार कायदा आहे हा पण त्याच्यामध्येच येतो. आणि त्या पेसामध्ये आपल्याला सगळे अधिकार गावामध्ये दिले, म्हणजे पेसा ग्रामसभेला दिले. म्हणजे आपली जी ग्रामसभा आहे त्याच्यापेक्षा पेसा ग्रामसभा ही आदिवासींसाठी मोठी आहे आणि ते अधिकार जे दिलेले आहेत ते कायद्याने दिलेले आहेत. हे काही कोणाच्या बापाने आपल्याला अधिकार दिलेला नाही, तो केंद्र शासनाचा कायदा आहे.
संघटना एकत्र येऊन आपण सुरू केलं आणि त्याच्यानंतर आपण रस्ता रोको केल्यानंतरही सरकार काही हलायला तयार नाही, म्हणून आपण उपोषणाला बसलो आणि उपोषणाचे तीन दिवस गेले, सरकार काहीच करायला तयार नाही. म्हणून आपण पंचवीस तारखेला असा निर्णय घेतला की आपल्या सबंध महाराष्ट्रातून जे आदिवासी आहेत त्यांनी एक जाहीर मेळावा आयोजित करा केलेला आहे, त्याला सगळ्यांनी हजेरी लावावी. त्याप्रमाणे सरकारला पण स्वप्नात नव्हतं हे की एवढे लोक येतील, आपल्याला पण अपेक्षा नव्हती. पण ही गोष्ट जी आहे ती खरी म्हणजे आदिवासींच्या मुळावर उठलेली ही कुऱ्हाड आहे. आणि हे सगळ्यांना आता अंगावरती ते धनगर घालून देण्याचा प्रयत्न करता, आमच्यामध्ये आणि धनगरांमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करता आणि ह्या ह्या वादाला कारणीभूत हे सरकार आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना एकदा ताटू म्हणजे एकदम तयार होऊन निघावं लागणार आहे. आपण एकोणावीस तारखेला किमान आपण ते निवेदन देताना दोन ते अडीच हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोक हे कलेक्टर ऑफिस, कमिशनर ऑफिस इथंपर्यंत आले पाहिजे. म्हणजे सरकारला सुद्धा जाणीव झाली पाहिजे की लोक आता काही शांत बसणारे नाही आहेत. आणि त्याच्यानंतर आंदोलन ज्या पद्धतीने तिथं सुरू करायचं आहे त्या आंदोलनाची तीव्रता ही जसजशी वाढत जाईल. निघून गेली, कोणालाही म्हणजे ऑर्डर मिळाली नाही, काय कारवाई झाली त्याचं काही कोणाला माहिती मिळाली नाही. उलट काल घोषणा केली मुख्यमंत्र्यांनी की धनगर समाज हा आम्ही आदिवासीमध्ये टाकतोय आणि लवकरच त्याचा जी आर काढतोय, अशा प्रकारची घोषणा केल्यामुळं एक तर आम्ही मागतो आमच्या नोकऱ्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत, आमचे हक्क मिळाले पाहिजेत, ते सरकार द्यायला तयार नाही. आणि दुसरं अजून धनगरांचं जे काही संकट आहे ते आमच्या गळ्यामध्ये बांधण्याचा विरोध करायचा नाही आहे. धनगरांना स्पेशल अशा प्रकारचे कॅटेगरी देऊन त्यांना रिझर्वेशन द्यावं अशा प्रकारची आमची सरकारला सूचना आहे. पण सरकार आमचा अंगावरती त्यांच्या अंगावर येऊ नये म्हणून दुसऱ्यावर लोटायचं अशा प्रकारचं काम करतंय आणि हे सरकारची भूमिका चुकीची आहे. आणि हे जे सरकार आहे ते शब्दाला न जागणार आहे, खोटारडं सरकार आहे आणि ह्या खोटारड्या सरकारला आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. आम्ही गुरुवारी याच्या बाबतीमध्ये सबंध जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील जे प्रमुख कार्यकर्ते आहेत आदिवासींचे ते सगळे कलेक्टरला कलेक्टरच्या मार्फत सरकारला निवेदन देणार आहोत की याच्या पुढचं आंदोलन हे अत्यंत तीव्र केलं जाणार आहे आणि ह्याची सर्व जबाबदारी सरकारवर राहील, शिंदे सरकारवर राहील, अशा प्रकारचं त्यांना.